काय मग वाटतंय ना हे टेम्पटिंग? चला मग दाखवते ही रेसिपी मी कशी बनवली आहे ती. नमस्कार मैत्रिणींनो, मी पौर्णिमा तुम्हा सगळ्यांचं माझ्या Humkhas Gharguti या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप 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 स्वागत करते. आज होता रविवार. रविवार मोकळा नको जायला म्हणून बाजारातून जाऊन दोनशे ग्रॅम कोलंबी घेऊन आले. आता कोलंबीचे तसे मी बरेच प्रकार करते, बऱ्याच म्हणजे कच्च्या वाटणात ती कोलंबी, भाज वाटण भाजून घातलेलं कोलंबी, परत कांदा टोमॅटोचं वाटण लावून किंवा कोलंबी तवा फ्राय, असंच लपथपीत कोलंबी, असे बरेच प्रकार मी करते. पण आज जी ही मी कोलंबीचा रस्सा केला आहे, हा मी रस्सा कच्च्या वाटण कच्चं वाटण टाकून केला, म्हणजे वाटण भाजून वगैरे घेतलं नाही, कांदा खोबरं न भाजताच हे मी या कोलंबीचा रस्सा केला आहे. त्यासाठी आधी कोलंबी आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. कोलंबीचं शेपूट आणि डोकं जे आहे ना ते काढून टाकायचं आहे. आता मी कोलंबीचं डोकं जे आहे ना ते नाही काढलेलं याच्यामध्ये, म्हणजेच त्याला आम्ही कोशा म्हणतो. तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. ते कोशे मी या कोलंबीचे काढलेले नाही आहे, ते तसंच ठेवलं आहे, कारण त्याने ना कालवणाची चव खरंच खूप वाढते. तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा, आजपर्यंत नसेल केलं तर. आणि मग त्याचं शेपूट डोकं काढून घ्यायचं आणि मध्ये ना कोलंबीला अशी मधून चीर मारून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये जो काळा दोरा असतो ना तो आपल्याला मेन म्हणजे यातला काढून टाकायचा आहे. तो आपण घ्यायचा म्हणजे ते शक्यतो कोलंबी साफ करताना आपल्याला एवढीच काळजी घ्यायला लागते, हे हे महत्त्वाचं आहे ह्याच्यामध्ये. आता तो जो काळा दोरा आहे ना तो काढून टाकायचा. आणि मग कोलंबी अशा पद्धतीने मी सगळी कोलंबी अगदी साफ करून घेतली. स्वच्छ दोन ते चार पाण्यातून धुवून घ्यायची. जोपर्यंत कोलंबीचं पाणी धुवून साफ असं निघत नाही ना तोपर्यंत कोलंबी स्वच्छ धुवून घ्यायची. कोलंबी मी स्वच्छ धुवून घेतली, एक दोन ते तीन वेळा मी चांगली पाण्यातून स्वच्छ धुतली आणि मग त्याच्यावर मध्ये हळद आणि मीठ लावून ते बाजूला ठेवून दिली. आता कोलंबी बाजूला ठेवून दिली आणि मी त्याच्या वाटणाची तयारी करून घेतली. आता आपण करणार आहोत कच्च्या वाटणामधली, म्हणजेच मी कांदा खोबरं भाजून घेणार नाही आहे. त्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे, मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे, एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसणामध्ये कंजूसी करायची नाही. नॉनव्हेज बनवत असेल ना तर लसूण तुम्ही जेवढा जास्त वापराल ना तेवढं चांगलं आहे. त्यामुळे मी दहा बारा पाकळ्या लसणाच्या, थोडंसं आलं, एक टोमॅटो पण त्याच्यामध्येच घातलं आहे, कोथिंबीर घातली आहे आणि एक थोडेफार ना खडे मसालेसुद्धा घातलेत. त्या खडे मसाल्यांमध्ये मी एक वेलची, दोन काळे दोन लवंगा, चार पाच काळे मिऱ्या, थोडीशी बडीशोप, थोडे जिरे आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा असं करून मी हे सगळं एकदम मिक्सरवरती बारीक वाटून घेतले. आता मी गॅसवरती इथे कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. आता जर आपण नॉर्मल भाजीला आपण जर चार चमचे तेल घालत असू ना तर नॉनव्हेज बनवताना ना एक सहा चमचे तेल घालायचं. त्याच्यामुळे काय होतं ना भाजी तेवढी चवीला छान लागते. आणि आमच्याकडे ना कोलंबी असू दे किंवा नॉनव्हेज चिकन असू दे, त्यामध्ये बटाटा हा लागतोच. आणि खरं सांगते, खूप छान चव लागते बटाट्याची कोलंबीच्या कालवणात, चिकनच्या कालवणामध्ये. तुम्ही घालून पहा, त्या बटाट्यामध्ये ना त्याचा अर्क उतरतो ना, त्या बटाट्याची पण चव खूप छान होते. आता तेल गरम झाले तर तेलामध्ये मी चार पाच कढीपत्ता घातला आहे आणि जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ना ते मी त्या तेलामध्ये घालून घेतलं आहे. आता आपण वाटण कच्चं घेतलं आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला वाटण आहे ना खूप चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी त्याच्यावर झाकण ठेवून पण मी पाच दहा मिनटं ते छान परतून घेतलं. जितकं चांगलं परताल ना तेवढी कालवणाला चव तुमच्या चांगली येणार आहे. त्यामुळे मी ते छान परतून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपले घरगुती मसाले सगळे ॲड केलेत. मी आपलं कांदा लसूण मसाला टाकला आहे, तुम्ही कोणताही वापरा, मालवणी असेल तर मालवणी वापरा, आगरी असेल तुमच्याकडे तर तो मसाला वापरा, कोणताही मसाला वापरा. घरगुती लाल तिखट, थोडासा गरम मसाला. तर गरम मसाला आपल्याला बेताने घालायचा, कारण आपण खडे मसाले पण मी ह्याच्यामध्ये वाटून घेतलेत म्हणून मी तो थोडासा टाकला आहे. हळद पण घातली आहे आणि धने जिरे पावडर घातली आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कोलंबी जी हळद मीठ लावून ठेवली होती ती पण त्याच्यामध्ये घातली आहे. बटाट्याच्या फोडी घालून घेतल्या आणि ना झाकण ठेवून आहे ना एक वाफ काढून घेतली, त्याने जेणेकरून आहे ना त्याच्यामध्ये जो मसाला आहे ना तो कोलंबी आणि बटाट्यामध्ये मुरेल म्हणून त्याच्यात थोडीशी वाफ काढून घेतली. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला जितकं हवं आहे तेवढं पाणी मी घालून घेतलं. तुम्हाला घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे, आपल्या जितकं आपल्याला लागेल तेवढं पाणी मी घालून घेतलं आहे. आणि मीठ आणि कोथिंबीर घालून तिला एक चांगली कालवणाला उकळी काढून घेतली. आता कालवणाला आपल्या उकळी आली ना की मग घालायचं याच्यामध्ये ह्या रेसिपीचा प्राण म्हणजे मेन इन्ग्रेडियंट घालायचं आहे आपल्याला, ते म्हणजे कोकम. कोकम नसेल तर चिंच घाला, पण घालायचं मात्र नक्की आहे, कारण ना जो कोलंबीचा किंवा मच्छीचा शक्यतो जो पण काही वैस वास असेल ना तो याच्यामुळे निघून जातो. आणि मग मी त्याच्यामध्ये दोन तीन कोकम घातले आणि झाकण लावून आहे ना परत छान उकळी काढून दिली. आणि मग बघितलं आपला बटाटा शिजलाय का. बटाटा शिजला ना म्हणजे कोलंबी पण शिजते. कोलंबी जास्त वेळ शिजवायची नाही, नाहीतर मग ती ना चिवट होऊन जाते. त्यामुळे ना बटाटा शिजला की आपली कोलंबी शिजली म्हणून समजायची. तर मग आपलं इथे झणझणीत असं कोलंबीचं कालवण तयार झालं आहे. कशी वाटली माझी ही रेसिपी तुम्हाला? तर नुसतं पाहू नका, लाईक पण करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you.